साताऱ्यातील गुलमोहर कॉलनीमध्ये जीवन प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा हा दूषित होत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलेला आहे. पिरवाडी येथून जलवाहिनीतून गुलमोहर कॉलनीकडे पाणी येत असून या ठिकाणी असणाऱ्या ओढ्यातून ही जलवाहिनी गेल्यामुळे या ओढ्याचे पाणी जलवाहिनीतून येऊन पाणी दूषित व आळ्या मिश्रित येत असल्याची माहिती येथील रहिवाशांनी दिलेली आहे.
पूर्ण पाईप पाण्यात बुडालेली आहे आणि त्यातून मग दूषित पाणी येते आणि बारीक आळ्यासुद्धा पाण्यातनं काय काय वेळेला येतात.
गटराच्या पाण्यात बुडाले.
त्यामुळं कॉलनीला आरोग्याच्या दृष्टिकोनातून अपायकारक आहे. तरी याचा विचार करून आमची पूर्ण अडचण सोडवावी ही विनंती.
किती दिवस येतोय पाणी असं दूषित?
जवळजवळ दोन तीन वर्ष झाले ती गटरात, अक्षरशः गटरातून ती पाईपलाईन आलेली आहे आणि पाणी कधी कधी आळ्या येतात, आधीमध्ये कधी लोक आजारी पडतात एखादं लिकेज झालं तर.
एकदम मोठं दुखणं आहे.
त्यामुळं आता लोकांच्या आरोग्याचा भयंकर प्रश्न निर्माण झाला आहे या पाण्यामुळं.
जीवन प्राधिकरणाला तुम्ही हे केलं का, म्हणजे मागणी?
आम्ही वारंवार त्यांना तक्रार केली आहे, पण ते काय इकडे लक्ष देत नाही.
आता पाणी कसं येतं आहे तुमच्या इथं?
आता पाणी गढूळ येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये कधीकधी बारीक किडे, अळ्या वगैरे असतात. आणि कसं आहे की समजा फ्युचरमध्ये समजा जर काही साथीचा रो साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो इथं. जर ही जर काळजी जर आपण नाही घेतली तर साथीचे रोग उद्भवू शकतात.
आता तुमची मागणी काय आहे?
आता माझ्या घरामध्ये आमच्या तीन तीन लोकांना वारंवार जुलाब होतात, त्या- त्यामुळे पाणी दूषित आहे हे काय कन्फर्म झालेलं आहे, तरी त्याबाबत योग्य ती कारवाई करावी.
आता आमची मागणी हीच आहे की ते जी ब गटरातून आलेली पाईपलाईन आहे ती पूर्णपणे उचलून व्यवस्थितपणे करून द्यावी, अशी आमची दुसरीकडून व्यवस्था करून द्यावी अशी आमची मागणी आहे.
किंवा दुसरीकडून करून द्यावी.